आज महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून रिक्षाचालक कल्याणकारी मंडळ याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि 50 कोटी या घोषणेमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. याबद्दल आम्ही सर्व रिक्षाचालकांतर्फे सरकारचे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे खूप खूप आभारी आहे. तसेच महासंघाने, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने गेल्या 7 वर्षापासून हे या कल्याणकारी मंडळासाठी सतत लढा घेतलेला आहे आणि संघर्ष केलेला आहे. याचबरोबर सर्व चालकांनी महासंघासोबत या लढ्यामध्ये सामील झालेले आहे. आज त्या लढ्याला यश मिळालेलं आहे. परंतु एक खंत आम्हाला व्यक्त करण्याची आज गरज आहे की वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची मागणी कल्याणकारी महामंडळासाठी 300 करोड रुपयाची होती, तर एकनाथ शिंदे साहेबांनी फक्त 50 कोटी रुपये देऊन रिक्षाचालकांवर एकतर्फे थोडीशी कमतरता दाखवलेली आहे. त्याबद्दल आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा एकदा निवेदन करतो की आणि त्यांना एक विनंती करतो की आपण या कल्याणकारी मंडळाला 300 कोटीचे तरतूद करावी आणि सर्व रिक्षा चालकांवर न्याय करून द्यावा, अशी नम्र विनंती आहे. आणि आज जे त्यांनी कल्याणकारी मंडळाची घोषणा केलेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व रिक्षा चालकांतर्फे त्यांच्या आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे त्यांचे खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.